बापरे, बाहेर किती कडाक्याचं ऊन आहे ना, याला त्रस्त मी आणि तुम्ही सर्वच. आणि त्यातल्या त्यात लहान मुले आणि म्हातारी माणसे असेल तर बापरे विचारायलाच नको. त्यांना या उन्हामुळे थकवा तर जाणवतोच, पण त्यासोबत बरेचसे किरकोळ आजारही होतात. याच आजारांवर रामबाण उपाय म्हणून किंवा शरीरातील संपूर्ण ऊर्जा भरून निघण्याकरिता मी आज बनवतेय एक खास असा दमदार आणि पौष्टिक लाडू, जो घरगुती साहित्यांमध्ये तयार होतो, कमी कष्टात कमी वेळात आणि काही मुबलक तर काही घरगुती वस्तूंमध्येच हा तयार होतो. रेसिपी अगदी साधी सोपी, अजिबात साखर गूळ खजूर न वापरता तयार होणारी असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हे लाडू मी ज्वारीच्या पिठापासून बनवणार आहे, पण ज्वारीचं पीठ कसं वापरायचं ते मी पुढे सांगते. त्याचसोबत इतरही काही उपयोगी साहित्य घेतलंय, त्यांची ओळख मी पहिले करून देते. यामध्ये घेतलेले आहेत पाच ते सहा बदाम आणि तीन चमचे पंपकिन सीड. आता पंपकिन सीड आणि बदाम तुम्ही म्हणाल उष्ण असतात, हो खरं आहे, परंतु आपण हे रात्रभराकरिता भिजवून घेतलेले आहे. यामुळे या पदार्थांमधील उष्णता कमी होऊन ते शरीराकरिता नक्कीच थंडावा देतात. जर आपण हे बदाम उन्हाळ्यात खात असाल तर याची सालच काढून खा, यामुळे कोलेस्ट्रॉल, रक्तदाब आणि साखर नियंत्रणात राहते. त्यामुळे मी या बदामांची साल पहिले काढून घेते, म्हणजे हे आपल्या शरीराकरिता फायदेशीर ठरतील. सोबतच यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी मी काढून टाकलंय. हे पंपकिन सीड तर खूपच फायदेशीर आहे, याचे फायदे मी तुम्हाला पुढे सांगते. आता घेऊयात एक वाटी भरून किसलेलं सुकं खोबरं. सुकं खोबरं उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावं, हे शरीराकरिता खूपच थंडावा देतं, यामुळे मायग्रेनचा त्रास कमी होतो. सोबतच घेऊयात अर्धा वाटी टरबुजाचं बी. बघा अशा पद्धतीचं दिसतं, यालाच मगज बी देखील म्हटलं जातं. बरेच जण हे भाजीकरिता देखील वापरतात, हे खाणं देखील खूपच फायदेशीर आहे. सोबतच घेऊयात एक चमचा कच्ची बडीशोप, सात ते आठ काळी मिरी, पाच ते सहा हिरवी इलायची, एक चमचा काळे मनुके. काळे मनुके यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण हे देखील थोडेसे उष्ण असतात, परंतु थोड्या प्रमाणात खाल्ले तर काहीच हरकत नाहीये, त्यामुळे मी हे घेतलेले आहेत. तीन मोठे चमचे घेऊयात चारोळी. दिसायला बघा ही अशा पद्धतीची असते, हिचं सेवन देखील उन्हाळ्यामध्ये अवश्य करावं. एक मोठी वाटी भरून किंवा खोबऱ्याच्याच प्रमाणामध्ये मखाना. या संपूर्ण साहित्यांचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, यामध्ये टाकूयात अर्धा कप ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ मी अजिबात न चाळता घेतलेलं आहे, कारण यामध्ये जो कोंडा असतो त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, फायबर असतं, जे आपल्या शरीराकरिता फायदेशीर ठरतं.
हे पीठ आपल्याला एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचंय. याकरिता मी यामध्ये फक्त एक चमचा तूप टाकते. तुपाचं प्रमाण कमी जास्त अधिक करू शकता, परंतु मी कमीत कमी तूप वापरून हे लाडू बनवतीये, कारण भरपूर जण डाएट करतात तर ते देखील हे लाडू खाऊ शकता. याच दृष्टिकोनातून मी हे लाडू बनवतीये. तर बघा, एकदम कमी गॅसवर सतत हलवत मी हे ज्वारीचं पीठ छान असं खमंग रंग बदलेपर्यंत आणि घरभर सुगंध दरवळेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. ज्वारी ही थंड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये हिचं सेवन नक्की करावं. ही मी एका ताटामध्ये काढून घेते. आता भाजूयात एक वाटी किसलेलं सुकं खोबरं. यामध्ये खूप सारं नॅचरल तेल असतं, त्यामुळे यामध्ये तूप घालण्याची अजिबात गरज नाहीये. सुकं नारळ देखील शरीराला थंडावा देतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावं. यामध्ये भरपूर सारे हेल्दी फॅट्स असतात, यामुळे वजन नियंत्रित करण्याकरिता मदत ठरते. स्त्रियांच्या समस्या, बालकांची वृद्धी म्हणजेच वाढ आणि म्हाताऱ्या माणसांचे पचनाच्या समस्या याच्या सेवनामुळे कमी होतात. आता भाजणार आहोत एक वाटी मखाणे. तर हे मखाणे देखील खूपच फायदेशीर असतात, थंड असतात. हे एक कमळाच्या बियांपासून तयार केलं खूपच पौष्टिक असं ड्रायफ्रूट्स आहे. वजन नियंत्रित करण्याकरिता देखील फायदेशीर ठरतं. मखाणे छान असे खमंग भाजले गेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. बघा, हातांनी फोडून बघायचे, पटकन फुटले गेले की समजायचे हे व्यवस्थित भाजले गेले आहेत. हे देखील थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता टाकूयात कढाईमध्ये एक चमचा तूप आणि या तुपामध्ये भाजून घेणार आहोत अर्धा वाटी टरबूजाचं बी म्हणजेच मगज बी. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना युरिनशी रिलेटेड भरपूर सारे त्रास होतात, तर यावर हे बी खूपच फायदेशीर ठरतं, त्यामुळे याचं सेवन आवर्जून करावं. त्याचसोबत हे मायग्रेनच्या विकारावर देखील फायदेशीर ठरतं. अगदी हलकंसं मगज बी भाजून झालेलं आहे. आता यासोबत यामध्ये टाकूयात पाव कप मगज बी. तर बघा, लहान मुलांना बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये डायरियाचा त्रास होतो, तर या आजारावर हे बी खूपच फायदेशीर ठरतं. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असल्यामुळे देखील फायदा होतो. सोबतच घालूयात तीन चमचे रात्रभर भिजवून घेतलेलं पंपकिन सीड. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ई असतं, जे त्वचेसाठी फायदेशीर ठरतं. त्याचसोबत कॅल्शियम देखील भरपूर असतं. आता घालूयात रात्रभर भिजवून घेतलेल्या साल काढलेल्या बदामांचे काप. संपूर्ण साहित्य छान असं एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घेणार आहोत, कारण यामध्ये आपण काही भिजवून घेतलेलं साहित्य घातलंय ते थोडंसं ओलसर आहे, तर यातील पूर्णतः आर्द्रता किंवा ओलसरपणा निघून जायला हवा, इतकं हे व्यवस्थित भाजून घ्यायचंय. संपूर्ण साहित्य छान असं तडतड उडायला लागलं की समजायचं हे भाजलं गेलं आहे. आता हे मी ताटामध्ये काढून घेते. पुन्हा एकदा कढाईमध्ये फक्त अर्धा चमचा तूप टाकलंय. आता टाकूयात काळे मनुके, काळी मिरी, हिरवी इलायची आणि बडीशोप. बडीशोप तर तुम्हाला माहितीच आहे, थंड असते.
पण इलायची आणि काळी मिरीचा देखील गुणधर्म हा थंडच आहे हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. त्यामुळेच बऱ्याचदा थंडाईमध्ये या दोघांचा देखील विशेषतः समावेश केला जातो. संपूर्ण साहित्य भाजून झालंय, थंड करण्याकरिता ताटात देखील काढून घेतलं होतं. तर बघा, संपूर्ण साहित्य आपलं भाजून झाल्यानंतर थंड देखील करून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. तर आपण हे साहित्य दोन बॅचमध्ये दळून घेणार आहोत, कारण आपल्याला जे बी आहे ना ते थोडंसं जाडसर दळायचं आहे आणि मखाणे, खोबरं, ज्वारीचं पीठ, इलायची, काळी मिरी आणि लवंग हे संपूर्ण साहित्य मी आता दळून घेते. बघा, या पद्धतीने हे दळून घ्यायचं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, कारण यामध्येच आपण हे लाडू बांधणार आहोत. आता आपण मिक्सरला दळून घेणार आहोत उरलेलं साहित्य म्हणजेच आपले उरलेलं संपूर्ण तेलबी. आता हे तेलबी दळत असताना मिक्सर चालू बंद करत आणि थोडंसं जाडसरच दळायचंय. बघा या स्वरूपाचं. असं केल्यामुळे यांचा नटी फ्लेवर लाडू खाताना छान येतो आणि लाडू देखील दिसायला छान दिसतात. साहित्य आपलं दळून झालंय. आता आपण बनवणार आहोत साखरेचा पाक. तर या ठिकाणी आपल्याला खडी साखर घ्यायची आहे. साखर ही उष्ण असते तर खडी साखर ही थंड असते. ही तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये नक्की मिळेल. आपण हे लाडू उन्हाळ्याकरिता बनवतोय त्यामुळे मी या ठिकाणी खडी साखरेचाच वापर करणार आहे. खडी साखर आपली एक वाटी म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम होती, तर पाणी घेऊयात अर्धा वाटी किंवा अर्धा वाटीपेक्षा फक्त एक ते दोन चमचे एक्स्ट्राचं पाणी घ्यायचंय. यापेक्षा जास्त पाणी घेऊ नका, कारण आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिले मी गॅस थोडासा फुल ठेवून ही संपूर्ण खडी साखर छान अशी विरघळून घेतलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम एकदम कमी करून देते आणि याचा एक तारी पाक बनवून घेते. तर बघा, साधारणतः संपूर्ण खडी साखर विरघळल्यानंतर साधारणतः पाच मिनिटानंतर हा पाक चेक करायचा. त्याकरिता थोडासा पाक बोटांवर घ्यायचा आणि हलकासा थंड झाल्यानंतर हे दोनही बा बोटं उलगडून बघायचं. बघा, यामध्ये अशा पद्धतीची तार तयार व्हायला हवी, इतपत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा. यापेक्षा जास्तही शिजवू नका आणि यापेक्षा कमीही शिजवू नका. जास्त शिजवला तर लाडू बांधता येणार नाही, कमी शिजवला तर लाडू थंड झाल्यानंतर खुसखुशीत न बनता थोडेसे कडक बनतील. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हा गरमागरम पाक या संपूर्ण मिश्रणावर टाकायचा आहे. आता बऱ्याच जणांना बऱ्याच वेळेस पाकाचं प्रमाण समजत नाही किंवा पाक बनवताना त्या चुकतात, तर त्यावेळेला जर पाक हा तुमचा कडक झाला असेल, ओव्हरकुक झाला असेल तर त्यामध्ये अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाका आणि पुन्हा एकदा हे मिश्रण शिजवून घ्या.
जर तुमचा पाक थोडासा सैलसर राहिला असेल तर हे मिश्रण असंच असं पुन्हा एकदा कढाईमध्ये ओता आणि शिजवून घ्या. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. आपलं संपूर्ण मिश्रण मी छान असं एकत्र करून घेतलंय आणि नंतर एका ठिकाणी जमा देखील करून घेतलंय, म्हणजे मग आपलं हे मिश्रण सुकणार नाही आणि लाडू अगदी छान असे पटापट वळता येतील. आता तुम्हाला मी लाडू बांधून दाखवते. तर बघा, या पद्धतीने अगदी सहजतेने आपला हा लाडू बांधला जातो, कारण यामध्ये आपण भरपूर साऱ्या तेलबियांचा वापर केलेला असल्यामुळे यातून तेल आपोआपच रिलीज होतं आणि पाक वापरलेला असल्यामुळे तर मिश्रण कोरडं होण्याचे चान्सेसच कमी होतात. तर बघा, या पद्धतीने अगदी छान असा गोल गरगरीत लाडू बांधून झालाय. आता यावर लावणार आहोत थोडीशी खसखस. मान्य आहे खसखस ही थोडीशी महाग आहे, पण मी थोडीशीच लावायला सांगितली आहे, कारण खसखसीचं सेवन देखील उन्हाळ्यामध्ये आवर्जून करावं, कारण खसखस देखील थंड असते. उन्हामुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते, पित्त होतं, भरपूर जणांचं डोकं दुखतं, तर याकरिता खूपच फायदा होतो. पुन्हा एकदा आणखी एक लाडू बांधून दाखवते. मस्तच अगदी छान असा गोल गरगरीत आपला लाडू बांधून झालेला आहे. याला देखील थोडीशी खसखस लावून घेऊयात. थोडीशी खसखस लावण्याकरिता ना अगदी साईडला, या डिशच्या साईडला बघा मी थोडीशी खसखस काढली आहे आणि त्यावर अलगद हा लाडू टेकवला, म्हणजे संपूर्ण बाजूंना अगदी थोडीशीच खसखस लागली जाते. सेम पद्धतीने उरलेले संपूर्ण लाडू बांधून घेऊयात. तर बघा, एवढ्या प्रमाणामध्ये आपले वीस ते बावीस लाडू तयार झाले आहेत. थोडेसे मोठ्या साईजचे आहेत, छोट्या आकाराचे बांधले तर जास्तही तयार होतील. लाडू बनवताना वापरलेलं संपूर्ण साहित्य शरीराला थंडावा देणारं असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये एक लाडू दररोज जरी खाल्ला तरीही फायदाच होणार आहे, उष्ण अजिबात वाटणार नाहीये. तुम्ही अगदी प्रेग्नेंट जरी असल्या तरी देखील हे लाडू खाऊ शकता. तयार झालेला लाडू फोडून दाखवते. बघा, पाकातील लाडू असला तरी देखील अगदी छान असा खुसखुशीत तयार झालेला आहे, तोंडात जाताच विरघळणारा. त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वांत अगोदर बघायला मिळतील. Bye bye.